नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद पेण देवाळी येथे जे एस एस रायगडची स्वच्छता ही सेवा जे एस एस रायगडच्या माध्यमातून स्वच्छतेवर फॅशन ड्रेस व मास्क मेकिंग स्पर्धा जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना स्वच्छता जनजागृती माहिती आरोग्यविषयक जनजागृती कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने जनशिक्षण संस्थान रायगडच्या माध्यमातून गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पेण देवाळी येथे स्वच्छतेवर फॅशन ड्रेस व मास्क मेकिंग स्पर्धा आणि सार्वजनिक स्वच्छता जनजागृती करण्यात आली तसेच कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना कार्यक्रमाप्रसंगी सहाय्यक कार्यक्रमाधिकारी सौ कल्पना म्हात्रे यांच्या माध्यमातून स्वच्छतेची शपथही देण्यात आली संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा वेलेकर संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जेएसएस रायगडच्या माध्यमातून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरा दिवसांच्या कालावधीत विविध स्वच्छतेवर आधारित जनजागृती कार्यक्रम व उपक्रम स्वच्छता ही सेवा उपक्रमाअंतर्गत राबवण्यात येणार आहेत अशी माहिती संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी दिली आहे कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील वीस वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे व आतापर्यंत सत्तर हजाराहून जास्त लाभार्थ्यांना व्यवसाय प्रशिक्षण देण्यात आले आहेत याच स्वच्छता व आरोग्य जनजागृती उपक्रमाचा एक भाग म्हणून पेण देवाळी या ठिकाणी स्वच्छतेवर फॅशन ड्रेस व माक्स मेकिंग स्पर्धा आणि सार्वजनिक स्वच्छता जनजागृती या उपक्रमाप्रसंगी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ कल्पना म्हात्रे प्रशिक्षिका सौ माधवी देव सौ मयुरी पाटील सौ आरती सुबा व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साहात पार पडला आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खार पाटील सौ तृप्ती होईर पेण महात्मा गांधींनी महात्मा गांधींनी फक्त राजकीय स्वातंत्र्यातील फक्त राजकीय स्वातंत्र्यातील भारताचे स्वप्न भारताचे स्वप्न पाहिले नव्हते नव्हते तर त्यांच्या स्वप्नामधील व त्यांच्या स्वप्नामधील भारताची कल्पना भारताची कल्पना ही एक ही एक स्वच्छ स्वच्छ व विकासशील व विकासशील देशाची होती देशाची होती महात्मा गांधींनी महात्मा